कोकणातील लोकप्रिय चॅनल my कोकणवर पहा धुमश्चक्री लोकसभेची.
आजची लोकसभेची निवडणूक म्हणून प्रचार सभा. सर्वांच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण झाला असेल, भारतीय जनता पक्षाचं चिन्ह आणि भारतीय जनता पक्षाचा उमेदवार नाही, मत कुणाला द्यायचं? कारण भारतीय जनता पक्षाचं मत दुसरीकडे सरकताना हात थरथरतो, हा मी 25 वर्ष अनुभवलाय. परंतु काळ बदलतोय तसं बदललं पाहिजे. आणि मोदीजी म्हटल्यानंतर खरोखर ही एक दैवी शक्ती आहे की केवळ ह्या देशातच नव्हे तर जागतिक पातळीवर या देशाचं नाव लौकिक वाढवण्याचं काम या मोदीजींनी केलं. त्यांना गरज नाही, आपल्याला गरज आहे. आणि म्हणून त्यांना पंतप्रधान करण्याकरता 400 पार करण्याकरता आपल्याला सर्व मित्र पक्षांना सुद्धा सोबत घेऊन गेलं पाहिजे. हे पक्षाचं धोरण आपण स्वीकारलं पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आणि विद्यमान खासदार सुनीलजी तटकरे यांना उमेदवारी दिली, पण ती मोदी सरकारला पाठिंबा म्हणून आपल्याला मतदान करायचं आहे, हे आपल्याला नाकारता येणार नाही, हे आपल्याला विसरता येणार नाही. या निवडणुकीमध्ये प्रत्येकाला असं वाटत असेल की भारतीय जनता पक्षाचा खासदार कधी कधी होणार, काही चिंता करू नका. तुमच्या मनात सर्वांची इच्छा होती, या ठिकाणी धैर्यशील पाटील उमेदवार होते, तेच खासदार होतील. नवीन चेहरा जनतेला खरोखर पाहिजे होता आणि निश्चितपणे खासदार म्हणून धैर्यशील पाटील निवडून देखील आले असते. पण त्यांना जरी मित्र पक्षाला न्याय देत असताना त्यांना जरी थांबवलं असलं पक्षाने, इथं पक्षाचे उपाध्यक्ष आले, त्या धोरणात्मक विषयावर मी बोलणं उचित नाही. पण ज्या वेळेला सुनील तटकरेंची उमेदवारी घोषित केली त्या बैठकीला मी सुद्धा होतो, जिल्हाध्यक्ष पण होते. त्यावेळेला प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब यांनी स्वतः जाहीर केलं आहे की या मतदारसंघाला मित्र पक्षाला सुनील तटकरे राष्ट्रवादीला उमेदवारी जरी सोडली असली, सोडत असलो तरी धैर्यशील पाटीलना सुद्धा त्याच बरोबरीचा न्याय दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही. म्हणजे या मतदारसंघामध्ये खात्री बाळगायला हरकत नाही. आजपर्यंत लोकसभेवर, राज्यसभेवर, लोकसभेवर खासदार निवडून गेले, पण राज्यसभेवर कधी खासदार या कोकणातनं आतापर्यंत या मतदारसंघातनं गेले नव्हते.
धैर्यशील पाटील यांच्या रूपानं राज्यसभेवर सुद्धा आणखी एक खासदार या कोकणातनं निश्चितपणे जातील अशा प्रकारचे संकेत पक्षाने त्या दिवशी जाहीर केलेले आहेत. म्हणजे आपल्याला एक सोडून दोन खासदार मिळाले याचं मला हे तुम्हाला सांगण्याकरता आनंद होतो. आपल्या समोर कोण उभे आहेत? महाआघाडीचे उमेदवार अनंत गीते यांनी 6 वेळा निवडणूक लढवली, 6 वेळा निवडून आले. अतुलजी 6 वेळा निवडून येताना 3 वेळा मंत्री झाले, पण 3 वेळा मंत्री झाल्यानंतर त्यांनी एक बोलताना भान ठेवावी. 2019 मध्ये जेव्हा शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेसचं जेव्हा सरकार आलं त्यावेळेला अलिबागला त्यांनी भाषण केलं ही मला महाआघाडी मान्य नाही, वेळ पडल्यास मी अपक्ष निवडणूक लढवेन, नाहीतर भारतीय जनता पक्षातनं निवडणूक लढवेन. हे त्याने काढलेले उच्चार, हे उद्गार अनंत गीतेने विसरू नये एवढीच मला त्यांना आठवण करून द्यायची. तुम्ही 3 वेळा मंत्री झालात, 3 वेळा मंत्री झालात. तुम्ही काय केलं आतापर्यंत? फक्त भावनिक आवाहन करून निवडणूक मतं घेतली. किती समाजातल्या, किती बहुजन समाजातल्या कार्यकर्त्यांना उभं केलं, किती कारखाने या ठिकाणी इथे आणले. तो कागद कारखाना आणणार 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 सांगितलं, तो कागद कारखाना आहे कुठे काय मला तेच दिसत नाही. आतापर्यंत मोठमोठ्या फक्त वर्गण्या केल्या, पण प्रत्यक्ष माझं म्हणणं इतरांना तर जाऊ दे, पण किमान समाजाची लंगोटी, समाजाची लंगोटी म्हणून प्रत्येक वेळेला आवाहन करत असताना तुम्ही समाजाला पण तुम्ही न्याय दिलात नाही आणि म्हणून समाजानं तुम्हाला घरी बसवलं याची सुद्धा भान तुम्हाला असली पाहिजे, आठवण ठेवा, याचीच मला तुम्हाला जाणीव करून द्यायची. रामदास कदमांबद्दल तर मला वाटतं न बोललेलं बरं, आता म्हणजे पाणी पिऊनच मला बोलावं लागेल. रामदास कदम माझ्याबरोबर 25 वर्ष आमदार होते. 25 वर्ष आमदार म्हणून काम करत असताना त्यांना मी ओळखतो तेवढं तुम्ही कोणीच ओळखत नाही.
ते नेहमी जे बोलून दाखवतात, चहापेक्षा किटली गरम, चहापेक्षा किटली गरम, हे आता नवीन, आता त्यांनी नवीन कुठनं तरी शोध लावलाय. आता पण काय बोलायचे, आपण दोघे भाऊ भाऊ, तुझं आहे ते वाटून खाऊ, माझा आहे त्याला हात नको लावू. अरे पण ही म्हण त्यांनाच लागू होते. आतापर्यंत आमदार पण हेच झाले, मंत्री पण हेच झाले, त्यांच्या पोटी जन्माला आलेला पोरगा सुद्धा आमदार झाला, तरी सुद्धा अजून काय पाहिजे? कदाचित माझ्या मनामध्ये शंका आहे, माझ्या मनामध्ये शंका आहे, सूर्यकांत दळवी भारतीय जनता पक्षात आल्यामुळे कदाचित त्यांच्या पोटामध्ये पोटसू उठला असेल, असं सुद्धा असू शकेल, असं सुद्धा असू शकेल. सूर्यकांत दळवीला घेऊ नका पक्षामध्ये, हे पहिल्यापासून त्यांचं स्वप्न होतं. आज सुद्धा सभेला या ठिकाणी भाऊ इथं ते बोलले खरं आहे, आज सुद्धा गावागावामध्ये निरोप आहे, कुणीही भारतीय जनता पक्षाच्या सभेला जाऊ नका. अहो तुम्हाला ते परवा इथे ती सुषमा अंधारे आपल्या सभेच्या तिथं समोर एक सभा झाली, त्या सभेला मुख्यमंत्री आले होते. अहो ह्या वयामध्ये ती सुषमा अंधारे त्यांना कुत्र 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 मित्र बोलून गेली. अरे आता तरी सुधारा तुम्ही, कसं बोलावं, काय वागावं. तुम्हाला देवेंद्रजींवर तुम्ही टीका करता, त्या देवेंद्रजींनी काय तुम्हाला सांगितलं होतं? अहो रामदासजी तुम्हाला पगार किती आणि बोलता किती? तरी अहो या देशामध्ये कुठे नरेंद्रजी आणि कुठे देवेंद्रजी, त्यांची तुमची बरोबरी होऊ शकते का? तुम्ही त्यांची बरोबरी करताय. अहो रामदासजी तुम्हाला या लोकांना माहित नाही, मला माहिती आहे, स्वतःच्या गावामध्ये सुद्धा तुम्हाला ग्रामपंचायत आणता आली नाही. जिथे राहता तिथे सोवेलीमध्ये ग्रामपंचायत कुणाची आहे? तो बघा अजय, वर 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 अजय, तुझ्या गावामध्ये ग्रामपंचायत कुणाची आहे सांग? राष्ट्रवादी. ऐका, हा वाघ नाही, हा कोल्हा आहे, हा फक्त बुरखा आहे. याद राख, जी आता सूर्यकांत दळवी आता भारतीय जनता पक्षामध्ये आलेला आहे, भारतीय जनता पक्षाच्या नादाला लागतील तर तू 4 फूट उडी टाकली तर तुझ्यापेक्षा माझी उंची जास्त आहे, 1 फूट नक्कीच जास्त काढली. आता तुमच्या पापाचे घडे भरले. आज खरं म्हणजे आम्हाला बोलायचं नव्हतं, आज तुम्ही मित्र पक्षात, या निवडणुकीमध्ये मित्र पक्षात, या मित्र पक्ष म्हणून तुम्ही आम्हाला सहकार्य केलं पाहिजे. त्यांना असं वाटतं सर्वच का मीच, काही झालं तर मलाच पाहिजे. आमच्या केदारजींना 45 कोटीची कामं आणल्यानंतर त्याचं म्हणणं माझ्याशिवाय आणलीच कशी, म्हणून त्यांना पोटसो, जे काय असेल ते मलाच, जे काय असेल ते मीच केलं. अहो वेळ जास्त हुशारी केलीत ना तर तुम्ही खेडवाले आहात, आम्ही दापोलीवाले आहोत. हे पार्सल परत पाठवायला बोरिवलीला वेळ लागणार नाही. आणि आता निवडणूक 6 महिन्यावर येऊन ठेपलेली आहे, जास्त बोलायला लावू नका. तुम्ही तुमच्या मानात राहा, आम्ही आमच्या मानात राहू. राजकारणामध्ये कोण कोणाचा शत्रू नसतो, कोण कोणाचा मित्र नसतो. राजकारणात कधीही काही बदल होत असतात. पण तुम्ही आतापर्यंत जे जे बोललात त्याच्या उलट वागलात आणि केलं. तुम्ही आतापर्यंत लोकांच्या फसवणुका करत आलात. किती 1600 कोटी आणले? अहो, 1600 कोटी आणले, तुम्ही कुणाकडून आणले? भारतीय जनता पक्षाच्या तिजोरीतूनच आणलेत ना. आज जर का एवढे पैसे तुम्ही खरोखर आणलेच नाही, पण आणले असते तर लोक कशाला काश्मीरला गेले असती? या दापोलीचा नंदनवन झालेलं पाहायला मिळालं असतं. पण लोकांची फसवणूक करण्याकरता कितीतरी काहीतरी मर्यादा असतात. आता मगाशी उल्लेख या ठिकाणी आमच्या केदारजींनी केला, स्मिताताईंनी केला या खाडी पुलाचा. हा खाडी पुलचं माझं स्वप्न किती वर्षाचं होतं? 25 वर्षाचं होतं. पण मला निधी कोणी दिला नाही. तो भारतीय जनता पक्षाने निधी दिला, सार्वजनिक बांधकाम खात्याच्या माध्यमातून दिला आणि रवींद्र चव्हाण यांनी दिला आणि केंद्र शासनानं त्याला निधी दिला. सागरी महामार्गाचा तो पूल आहे, ते ब्रिज आहे आणि म्हणून तो आज विषय तो मार्गी लागला आणि 205 कोटी आज जेटीला आले. तुम्ही बोला ना, आम्ही आमच्या आघाडीने आम्ही आणलं ना, आम्हाला का वाईट वाटणार नाही. तुम्हाला जर असं वाटतच असेल ना, तुम्हाला भारतीय जनता पक्षाची जर एवढी एलर्जी असेल तर आता महाआघाडीची आता आहे, विधानसभेला आमच्या वरिष्ठांना सांगा आम्हाला युती नको, मग तुम्हाला आम्ही बघतो. तुम्ही सांगा की आम्हाला की आता आम्हाला युती नको, स्वबळावर लढू. तुम्हाला मी सांगतो, आता भारतीय जनता पक्षाशिवाय आता पर्याय राहिलेला नाही. आतापर्यंत एवढा निधी कधीही या महाराष्ट्रात आला नाही. आतापर्यंत जे कामं जर का तुम्ही पाहिली का मुंबईमधलं, आता ज्या रस्त्यानं तुम्ही येता, अटल बिहारी सेतू उभारलाय, मुंबई ते पनवेल 20 मिनिटं. हे कधी मला वाटत नाही आमच्या जन्मी 100 वर्षात कधी झाला असा. हा सगळा चमत्कार मोदीजींचा आहे आणि म्हणून मी बोललो ही दैवी शक्ती आहे. आज तुम्हाला मी सांगतो, मुंबईमध्ये मेट्रोचं जाळं, आज अयोध्येचं 500 वर्षानंतर प्रभू रामचंद्राचा वनवास संपला. माझा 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 वनवास संपायला मला 10 वर्ष झाली. पण कसा माणसामध्ये बदल माझ्यातच नव्हे तर घराघरामध्ये तुम्हाला बदल पाहायला मिळेल. अहो, माझ्या सुद्धा घरात सांगतो, दोन धाड नातवंड आहेत. सकाळी उठल्यानंतर ती एकच कॅसेट चालू असते. काय ते नाही भारत का भारत का बच्चा बच्चा बच्चा, हे सकाळी माझी दोन नातवंड त्यांचं गाणं सुरू होतं तेव्हा मी झोपेतनं जागा होतो, कुणी उठवावं लागत नाही. आणि त्या खेळण्यामध्ये दोन गदा आहेत, दोन नातू दोन हातामध्ये गदा घेतात आणि एक म्हणतो जय जय श्रीराम, दुसरा म्हणतो जय हनुमान. अहो, प्रचार करायची आता भारतीय जनता पक्षाला गरज राहिली नाही. लहान मुलं सुद्धा आता घराघरामध्ये प्रचार करायला लागले. एवढा परिवर्तन, एवढा बदल या देशामध्ये झालेला पाहायला मिळतोय. तुम्हाला मी सांगतो, आज सगळ्यात आजपर्यंत कधीही एवढा बदल झालेला नसेल एवढा इतिहास या उद्याच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये होईल. आणि त्यानंतर विधानसभेच्या निवडणुकीला भारतीय जनता पक्षाचं अस्तित्व काय ते महाराष्ट्रामध्ये सुद्धा जनतेला कळेल. आणि महाराष्ट्राच्या जनतेचा विकास करण्याकरता भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून उर्वरित जे काही स्वप्न आहे, अहो मी तुम्हाला माझाच अनुभव सांगतो. 2च महिने झाले येऊन अतुलजी, मी 2 महिन्यामध्ये 50 कोटीची कामं दिली रवींद्र चव्हाण साहेबांकडे. दोन सर्व कामं माझी मंजूर, 50 कोटीची कामं, मग कामं मंजूर. मग मला त्यांनी सांगितलं आचारसंहिता झाल्यानंतर सगळ्या कामांच्या तुमच्या वर्क ऑर्डर मिळते. एवढी जर का कामं होणार होती हे मला अगोदर माहिती असतं तर मी याच्या अगोदरच आलो असतो ना. हो, अहो 25 वर्ष एवढं आयुष्य किती कमी करून घेतलं. पक्षाचा झेंडा आपला विधानसभेमध्ये अस्तित्व टिकवण्यासाठी 25 वर्ष स्वतःसाठी काहीच केलं नाही. पण जो आमदार होतो तो केवळ शिवसेनेचा नव्हतो, शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाचा होतो. आणि म्हणून आता भारतीय जनता पक्षाचं कमळ उमललेलं उगवलेलं तुम्हाला ह्या मतदारसंघाचं पाहायचं आहे. हे स्वप्न तुमचं आमचं आहे, ते आपण पूर्ण करण्याकरता कटिबद्ध आहोत. आणि त्याची नांदी म्हणून आज ही लोकसभेची निवडणूक आहे. या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण सर्व कार्यकर्त्यांनी घराघरापर्यंत पोहोचायचं आहे, गावागावापर्यंत पोहोचायचं आहे. आणि गावागावापर्यंत आपण केलेली कामं लोकांपर्यंत नुसती पोचवली तरी सुद्धा काहीही तुम्हाला आणखी वेगळी मेहनत घ्यायची गरज नाही. विष्णुपंत तुम्ही बसलेले आहात, तुमच्या कोळी बांधवांना माझी विनंती आहे, मुस्लिम बांधवांना सुद्धा माझी विनंती आहे आणि कुणबी बांधवांना सुद्धा माझी विनंती आहे, समाजाच्या नावावर तुमचा विकास होणार नाही. विकास करण्यासाठी तुम्हाला भारतीय जनता पक्षाशिवाय दुसरा पर्याय नाही. समाजाच्या जाग्यावर समाजाचं समाजकारण करा. मुस्लिम समाजाला सुद्धा अजून काही लोकांना भीती घातली जाते, अहो त्या बीजेपीला मोदी सरकारना मतं देऊ नका.
मोदी सरकार तुम्हाला इथनं पळू काय, तुम्हाला भारत सोडावं लागेल. अहो, आतापर्यंत एकदा तरी चले जाओ पाकिस्तान कधी मोदी सरकारांच्या कुणाच्या तरी मुखातनं आलं का हो? आलं का सांगा? आतापर्यंत या देशात राहतात, चार चार बायका करतात, दहा दहा मुलं काढतात आणि इथे बॉम्बस्फोट करतात. त्या लांड्यानो चले जाओ अशा घोषणा जी लोक करतात त्यांना तुम्ही मतं देणार का? त्यांना तुम्ही मतं देणार का? हा तुमच्या समोर माझा सवाल आहे. काय केलं तुमचा असं वाईट? कुणबी समाजाच्या नावावर आतापर्यंत निवडणुका लढवल्या, मराठा समाजाच्या नावावर आतापर्यंत निवडणुका लढवल्या, मुस्लिम समाजाच्या नावावर आतापर्यंत मतं मागितली, परंतु विकास झाला नाही. विकासाची व्याख्या ही वेगळी असते आणि विकास करण्यासाठी तुम्हाला काम करणारे पक्ष आणि माणसं तुम्हाला ओळखावी लागतील, शोधावी लागतील आणि तो म्हणजे पर्याय तुमच्या समोर एकमेव शिल्लक आहे, तो म्हणजे भारतीय जनता पक्ष. आणि त्या भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आपल्याला अनेक गोष्टी यापुढे करायच्या आहेत. हा मतदारसंघ म्हणजे थोरांचा आणि वीरांचा, साधू संतांचा हा मतदारसंघ आहे. या मतदारसंघाला एक इतिहास वेगळा आहे आणि म्हणून या मतदारसंघाची व्याख्या खऱ्या खऱ्या अर्थानं विकासाची वेगळी असली पाहिजे आणि ते आपण आता निश्चितपणे भविष्यामध्ये करण्याचं आमचं स्वप्न आहे. त्याकरता तुमचं सर्वांचं आम्हाला सहकार्य असावं, सहकार्य लाभावं आणि ते सहकार्य तुमचं मिळेल याची मला पूर्ण खात्री आहे. या लोकसभा मतदारसंघामधून या ठिकाणी सुनीलजी तटकरे हे जे उमेदवार युतीमधले आहेत त्यांना मोदी पंतप्रधान करण्यासाठी आपल्याला आपण सर्वांनी मतदान करायचं आहे आणि ते देण्याकरता आपण सर्वांनी सज्ज राहूया, एवढंच आपल्याला आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
My Kokan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.